पाटील, राम राम.
राम राम.
आपलं नाव?
उल्हास सुकळा वाकडुकार, राहणार दिवठाणा.
तालुका?
पोस्ट वर्णा, तालुका khamgaon, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा. बरं, आज तुम्ही मला तसं तर बऱ्याच वेळा बोलावलं की बा आपला केळीचा बाग पाहायला, केळीचा बाग पाहायला.
हो.
म्हणजे मेन ज्यावेळेस बाग तुमचा का छाटणी झाली किंवा तुमचा बाग होता त्यावेळेस माझं काही येणं नाही झालं बिझनेसमुळे.
हां हां.
आता वेळ होता म्हणून आता आज चक्कर टाकला.
हां.
तर आपण तुम्हाला SHRI GAJANAN ॲग्रोवरनं जे प्रॉडक्ट घेता किंवा जे केळीची जी ट्रीटमेंट झाली याच्यात काय काय फरक पडला हे तुम्ही इतर शेतकऱ्यांनाही समजावं, त्याकरता आज आपण मुलाखत घेतो आपली.
हां. हां.
तर काय वाटतं तुम्हाला गजानन ॲग्रोवरचे जे काही प्रॉडक्ट दिले असतील मी, त्याचा काय काय फरक वाटला तुम्हाला?
हां. याचा फरक म्हणजे असा भरपूर फरक आहे. आता याले हा पिल म्हणजे जुलैमध्ये लावगण केली होती.
हां.
तर त्याले आता जुलैमध्ये लावगण केली होती तर मागच्या वर्षी यंदा तरी भरपूर माल झाला याले, चांगला वादा पडला, चांगले 45 35च्या पुढेच रास पडली समजा.
हां. 35च्या पुढं रास पडली.
हां हां.
हां. तर किती म्हणजे असं मॅक्झिमम किती रास निघाली तुमच्या याच्यात?
तर रास
किती किलोना म्हणजे किती किलोची रास निघाली असेल जास्तीत जास्त?
45 लोक.
45पर्यंत रास पडली.
हां, 45पर्यंत.
हां हां. तर मग याच्यात 40, 45 किंवा याचं प्रमाण किती होतं आणि 35 30 याचं प्रमाण किती असेल? 30 किलोची, 35 किलोची?
35चं तरी प्रमाण कमीच आहे, 45चं भरपूर आहे, तरी 70%च्या पुढेच 45.
कमीच आहे. 45चं भरपूर आहे. 70%च्या पुढं पडली.
हां हां.
ओके. तुम्ही व्हिडिओ पण पाठवला होता मला मधात रास उचलतानाचे, तर मी तो व्हिडिओ स्टेटसलाही ठेवला होता.
हां हां हां. हां.
बरं, आता SHRI GAJANAN ॲग्रोचे जे मार्गदर्शन होतं याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी सांगतो की SHRI GAJANAN AGRO KHAMGAON यांच्याचकडे औषधी घेऊन तुम्ही शेतीचं niyojan करा, ते चांगलंच आहे. तरी सर्व जे काही औषधी आहे ते पद्धतशीर भाव बिव सर्वच याच्यात चांगलंच भेटते.
आणि आपल्या भाऊंनी पण केळी लावलेली होती, तर भाऊंना तेच त्या ज्या कंपनीची केळी लावलेली आहे त्याच कंपनीच्या साहेबांनी शेड्यूल दिलं होतं, मार्गदर्शन केलं होतं, तर त्यांना किती उत्पन्न झालं होतं, किती रास पडली?
हां हां. त्यांची रास तरी 20-25च्या वर काही जास्त गेलेली नाही.
25च्या वर गेलेली नाही. हां.
हां, 25. तर ते सर्वजण म्हणत होते की केळीचं याचंच गजानन ॲग्रो पासूनच सर्व चांगलं आहे.
चांगलं आहे.
हां. तर SHRI GAJANAN AGRO जोडूनच आपलं ट्रीटमेंट चालू आहे सर्व बागाचं.
बरं, धन्यवाद. आणि तुमचं खर्चात किती बचत झाली? कारण तुम्हाला जर एवढं उत्पन्न आलं तर खर्च कसा आला?
हां
आणि तुम्ही मधात मुलगा ॲडमिट होता, तुम्ही मला बोलले होते बा मी शेतात गेलो नाही म्हणून महिना आले, तर ते जर एक ट्रीटमेंट झाली तर आणखी त्यात फरक पडला असता हो असता असं मला वाटतं.
हां हां
बरोबर आहे?
हां, थोडाफार फरकच पडला त्याच्यात दवाखान्यामुळे.
हां, थोडाफार. हां हां.
तर तरी बी हे औषधी गिवषधी कमी काही एवढी चांगलं समजा यानं काही एवढं असं वाटलं नाही की वादा कमी होईन की काय, याच्यात काही बदल काही झाला नाही.
हां. हां.
पण तरी बी मस्त झाला. सर्व गजानन ॲग्रोमुळे चांगला झाला बाग.
म्हणजे ब्रँडेड प्रॉडक्टचा फरक पडतो.
हां, हे सर्व आपल्याला भाऊनेच मार्गदर्शन दिलं.
खर्चात किती फरक राहिला तुमचा आणि भाऊचा? हां. बरोबर. आणि खर्चात किती फरक राहिला भाऊच्या आणि तुमच्या? खर्च तुमचा जास्त आहे की भाऊचा जास्त आहे?
खर्च म्हणजे भाऊचा कमीच आहे.
भाऊचा कमी आहे.
हां, आपल्या
हां, आपल्यापेक्षा किती कमी असेल तरी अंदाजे एक?
तरी अंदाज
आपला किती जास्त असेल ना भाऊपेक्षा आपला जास्त किती असेल?
भाऊचा म्हणजे आपला म्हणजे बाकीचे सांगत होते की तुम्ही जास्त खर्च असं नाही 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 जास्त खर्च लावा.
करून राहिले. हां. हां.
भाऊने सांगलं की एवढा लावू नका तुम्ही माझ्या
नाही नाही, तुमचे भाऊ जे आहेत ज्यांनी केळी केली कंपनीच्या मार्गदर्शनात त्या हां.
हां हो, त्यानेही भरपूर खर्च केला, पण त्याला एवढं उत्पन्न घडलं नाही.
ओके, जास्त खर्च जास्त आला तुमच्यापेक्षा, उत्पन्न झाला.
जास्त महापेक्षा म्हणजे त्यानं डबलच खर्च लावला.
डबल खर्च केला आणि उत्पन्न तुमच्या अर्ध्यात घेतलं.
हां, उत्पन्न महापेक्षा अर्धच केलं.
70% उत्पन्न घेतलं समजा.
हां
म्हणजे त्यांची 25ची रास आणि तुमची 40च्या म्हणजे 40-45ची रास.
हां,
तर खर्च इकडे गजानन ॲग्रोवर जोडल्यामुळे तुमचा खर्च कमी झाला आणि उत्पन्न वाढलं.
कमी झाला. माहिती भरपूर दिली, सर्वच पद्धतशीर सांगलं.
चालेल, धन्यवाद पाटील. आणखी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल, केळी उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना?
केळी उत्पन्नाला सांगेन की सर्व जे काही ट्रीटमेंट करायची असली ते गजानन ॲग्रो khamgaonकडे जा आणि माहिती बी पूर्ण तुम्हाला जे म्हटलं ते औषधी बी भेटू शकतात.
चालेल, धन्यवाद पाटील.
धन्यवाद.